सांगलीत दोन दुचाकींची समोरासमोर धडक, अपघातात एक जण जखमी. SANGLI शहरातील आपटा पोलीस चौकीजवळ दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातात जयंत श्रीधर पाटील वय वर्ष 43 राहणार कुमठे तासगाव हे जखमी झाले. रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी दुपारी 1च्या सुमारास हा अपघात झाला. या प्रकरणी दुचाकी क्रमांक MH 10 CS 0506 वरील चालकाविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस अधिक तपास करत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की जयंत पाटील हे तासगाव तालुक्यातील कुमठे गावचे रहिवासी आहेत. रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी त्यांच्या मोटारसायकल क्रमांक MH 10 CY 3228 वरून घरी निघाले होते. शहरातील आपटा पोलीस चौकीजवळ त्यांची दुचाकी आली असता समोरून भरधाव वेगात एक दुचाकीस्वार त्याची दुचाकी क्रमांक MH 10 CS 0506 घेऊन आला. त्याने थेट पाटील यांच्या दुचाकीला समोरासमोर जोराची धडक दिली. या अपघातात जयंत श्रीधर पाटील हे जखमी झाले. या प्रकरणी त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकी चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.